मला एक सांगू का, चकवा किंवा भूत हे असतं, कारण असे कितीतरी अनुभव मला पण आलेले आहेत बरं का. मी आठवीला होते आणि आमच्या इकडं डिसेंबर महिन्यात दत्त जयंती असते आणि मग आमच्या शेतात तूर काढायला चालू होती त्यावेळेस. आणि मला जायचं होतं यात्रेला, कारण यात्रा म्हणलं की लय भारी वाटायचं. कारण असं आत्ता कसं आहे, कुठं बी मंडई आहेत, ही आहेत, ती आहेत, दुकानाने सगळं साहित्य भेटतं. तसं पहिलं आम्ही लहान असताना काही घ्यायचं म्हणलं एकतर बाजारात नाही तर यात्रेतच घ्यायला भेटायचं. मग यात्रा म्हणलं की राटपाळणी ती लय भारी वाटायचं लहानपणी. मग आमच्या शेतात तूर काढायला चालू चालू होती, पौर्णिमा होती आणि आमच्या गावापासून शेत लय लांब होतं. मग आमचे वडील काय म्हणले, आज एवढी तूर काढून झाली आणि त्याच्या कडप्या गावात आणून टाकल्या की म्हणले आपण जाऊ म्हणले बैलगाडी घेऊन संध्याकाळी यात्रेला. मग आम्ही दिवसभर खुश होतो, लय पळू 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 कामं केले, तूर काढू लागलो. मग आता लय मोठी तूर होती, दिवसभर काढून बी उरकलं नाही. मग वडिलांनी बैलगाडीत कडप्या भरायच्या आणि गावात आणून टाकायच्या. आता आम्हाला ही करायलाच आठ वाजले की संध्याकाळचे, आणि पौर्णिमेची रात्र होती. मग आठ वाजल्यानंतर उशीर झाला. आता पौर्णिमा असल्यामुळं उजाडा असतो. मग उशीर लय झाला आणि लय शेत लांब आहे, आडरान असल्यासारखं आहे, तिथं आजूबाजूला काय वस्ती फिस्ती काहीच नाही. मग मी फुगलेच होते का तर आता माझ्या लक्षात आलं, आता संध्याकाळचे आठ शेतात वाजले, घरी जायला अर्धा पाऊण तास तर लागणार, कारण गाव लांब होतं. म्हणलं मग आज काही यात्रेला जाणं होणार नाही. मग मी वडिलावर आईवर सगळेवरच फुगली की आमच्याकडून दिवसभर काम करून घेतलं आणि संध्याकाळी जत्रेला जायचं, तर म्हणलं आता इथंच आठ वाजले तर जत्रेला कधी जाणार आहेत, म्हणून फुगले होते. मग वडिलांनी शेवटचा हेल लावला गाडीला आणि वडील गाडी गाडीत बसली. मग मी आणि आई गाडीच्या मागं चलत होतो. एक गाई होत्या एक दोन, त्या गाई वडिलांनी पुढं घेतल्या गाडीच्या आणि वडील गाडीत बसून बैलगाडीत. मग आम्ही गाडीच्या मागं चालायलो. मग आईन शिववर आलो. शिववर आल्यानंतर आमचं एक लक्ष गेलं की असंच कसली तरी दारुडे माणसं लोळायल्यासारखं एकदा दिसायचं, एकदा जनावर उड्या मारायला दिसायचं पांढरे, तर एकदा असं धोतर फडकवायल्यासारखं दिसायचं. ते नेमकं काय होतं कळायलाच तयार नव्हतं. मग वडील गाडीत होते, वडिलांच्या लक्षात आलं. वडिलांनी वरून आई आईला म्हणले, हे बघ ही कुऱ्हाड घे म्हणले हातात आणि पुरी पुरीला घेईन पुढे ये म्हणले गाडीच्या. पण आम्ही आधीच ती बघितलं होतं. मग आम आईनं ती कुऱ्हाड घेतली, मला हाताला धरलं आणि गाडीच्या पुढे येऊन आम्ही चालायला लागलो. मग आम्ही आलोत घरी. आल्यानंतर मग मी तशीच फुगलेली होती. मग दुसरे दिवशी आमच्या आईला लई येड की नेमकं तिथं होतं काही बघायचं. मग दुसरे दिवशी आम्ही अनेक शेतात गेलोत. मग शेतात गेल्यानंतर आईनं त्या जागेवर जाऊन बघितलं तर काही नव्हतं तिथं. फक्त तिथलं रान एवढं चुरगुळा झालं, असं लुळून लुळून चुरगुळा झाल्यासारखं. पण पुन्हा आमच्या लक्षात आलं की तिथं नक्की भूत होतं आणि जर का आम्ही गाडीच्या पुढे वडिलांनी कुऱ्हाड टाकून नसतं घेतलं तर नक्की भूतानं घोरमाडलंच असतं. आता एकदा असंच चकवा लाग झालता आम्हाला. मी ना आई शेतात चाललो होतो, आईच्या डोक्यावर टोपलं होतं आणि त्याच शेतात लांबच्या आणि तळं आहे आणि त्या तळेकडं माझ्या आजीची जमीन आहे. आम्ही सरळ रस्त्याने जायचं सोडून पाक त्या तळेकडे गेलो. गोल गोल फिरून आम्ही तिथंच यायचो, गोल गोल फिरून तिथंच यायचो. कंप्लीट दुपारच्या आम्ही सकाळी नऊला शेतात निघलेलो, दुपारचे बारा एक वाजले आणि पुन्हा आम्ही भानावर आले. आणि अरे म्हणलं आपण एवढं चलतोय तरी आपल्या शेतात नाही, आता आपण आजीच्या शेतात कसं काय फिरायलो त्या तळेच्याच भोवताली. आपण म्हणतोय की नाही, पण एक सांगू का, देव आहेत ना तसं भूत पण आहेतच. एक मी सांगते आता, मला काय अंधश्रद्धा नाही पसरवायची, पण एक मला आलेला अनुभव सांगितला.